नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
पैठण-पंढरपूर पालखी मार्गालगतच्या शेतकऱ्यांनी सहकार्य करण्याची गरज: योगेश नलावडे. शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज पालखी मार्गाचे काम लवकरच होणार पूर्ण. आमदार मोनिका राजळे यांनी महामार्गाचे काम पूर्ण होण्याकरिता शेतकऱ्यांसोबत संवाद घडविला. शेवगाव तालुक्यातील राहणाऱ्या श्री क्षेत्र पैठण ते श्री क्षेत्र पंढरपूर हे दोन्ही तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या पैठण येथील शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराज यांच्या पालखी महामार्गाचे गेल्या 6 वर्षांपासून काम रखडले होते. शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिकाताई राजळे, प्रांताधिकारी प्रसाद मते, शेवगावचे तहसीलदार प्रशांत सांगडे यांच्यासह विविध खात्यांचे अधिकारी यांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752E या रस्त्यालगत असणाऱ्या मुंगी, हातगाव, बोदेगाव, लाडजळगाव, शेकटे खुर्द या 5 गावातील येणाऱ्या शेतकऱ्यांच्या भूसंपादनासंदर्भातील अडीअडचणींना समजावून घेत प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले असून शेतकऱ्यांनी देखील राष्ट्रीय महामार्गाचे काम पूर्ण होण्याकरिता सहकार्य करण्याचे आवाहन राष्ट्रीय महामार्गाचे शाखा अभियंता योगेश नलावडे यांना केले. यावेळी PVR कंपनीचे प्रकल्प व्यवस्थापक ब्रह्मय्या नायडू, जनसंपर्क अधिकारी सुधीर वारे, भूसंपादन विभागाचे नंदकिशोर शेळके उपस्थित होते.
पैठण-पंढरपूर पालखी मार्गाचे काम सध्या आता पैठण तालुक्यात चालू झालेलं आहे आणि पैठण तालुका म्हणजे संभाजीनगर जिल्हा लवकरच पूर्ण करून आपल्याला अहमदनगर जिल्ह्यामध्ये याचा पाथर्डी भागामध्ये 10 तारखेला आमदार मॅडमची व्हिजिट झाली. त्याच्यामध्ये लोकांचे विविध प्रश्न होते भूमी अभिलेख किंवा भूसंपादनाच्या संबंधी. तर प्रांत साहेबांनी लेटर आलेला आहे की जे जे आपले अडचणी असतील लोकांच्या त्या लवकरच सॉल्व करायचं. त्या अनुषंगाने आज जॉईंट व्हिजिट पण होती मुंगीमध्ये TLR ऑफिसवाले आहेत यांच्यासोबत पुढचे 10 दिवस प्रत्येक गावामध्ये 2-2 दिवस असं व्हिजिट देऊन आपण लवकरच काम पूर्ण करणार आहेत आणि जर लोकांनी आपल्याला सहकार्य केलं तर लवकरात लवकर काम पूर्ण होऊन जाईल.
शेवगाव ahilyanagar प्रतिनिधी इसाक शेख.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.